असे काही टिप्पणी, अशा काही भाषणं, असे काही वक्तव्य लगातार आपल्याला ऐकायला मिळायचे. औरंग्याची औलाद एका बाजूला, औरंगाची कब्र आणि औरंगजेब के कब्र पर कुत्ता भी पेशाब नहीं करेगा. हे काय आहे? और हम हिंदुस्तान में भगवा लहराएंगे. हे एक प्रकारे चिथावणी आहे दुसऱ्या समुदायाला आणि हिंदू लोकांना त्यांच्या मनामध्ये मुस्लिम धर्माच्या विषयी, अदर धर्माच्या विषयी एक द्वेषाची भावना निर्माण करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. म्हणून त्यांनी आपली जबाबदारी समजून त्यांनी राजीनामा द्यावा. दुसरं प्रकरण फहीम यांचं आहे. फहीम खान याच्या घरावर बुलडोझर चालवून त्याचं घर अगदी तोडून टाकलं. तुम्ही पत्रकार बांधव आहे, बरेच मंडळी त्या ठिकाणी गेले असतील, बघितलं असेल. तर त्यांना काही वेळ न देता त्याचं घर उद्ध्वस्त केलं. त्याची काही चूक झाली की बा तुम्ही जयंती साजरी केल्यानंतर नारे निदर्शन केले, तुम्ही त्यानंतर प्रतिकात्मक कबर बनवली आणि त्या कबरीला तुम्ही आयात लिहिलेली चादर चढवून त्याला जुते मारले आणि त्या चादरीचा अपमान केला. हे कुठपर्यंत योग्य आहे? ठीक आहे, तुम्ही आंदोलन केलं, जयंती केली, करायलाच पाहिजे, त्याच्यामध्ये काहीच हरकत नाही, आम्ही पण करतो, सर्व राजकीय पक्ष. परंतु तुम्ही ती हिरवी चादर लपेटून त्याच्यावर कुराणाच्या आयात लिहिलेल्या आहे, अशा त्या पवित्र चादरीला तुम्ही लाता मारता, तिला जाळता आणि हेच करून इथं थांबत नाही, तर तुम्ही त्या व्हिडिओ बनवता, त्या क्लिप बनवता आणि तुम्ही त्या माध्यमाला पोचवता. हे कुठपर्यंत योग्य आहे? हे कोणी केलं? हे एक विशिष्ट समुदायातील लोकांनीच केलं. मग त्या ठिकाणी पोलीस होते. या पोलिसांचं काम काय होतं की या पोलिसांनी त्यावेळेस तिथे आळा घालायला पाहिजे होता, त्यांना मनाई करायला पाहिजे होतं की बाबा असं करू नका, हे बरोबर नाही. एक तर रीतसर त्यांच्याकडे परवानगी नव्हती, ही जर त्यांनी हे घटना जर थांबवली असती तर मला वाटत नाही की 17 तारखेला रात्रीची दंगल झाली ती एवढी मोठी दंगल झाली नसती. आणि एका बाजूने आता पोलीस रडतात की आम्हाला मारलं, आमच्यावर दगड फेकले, आमच्यावर असं केलं. तुमच्याकडे पोलिसांकडे पिस्तूल होत्या, तुम्हाला संरक्षणाकरता दिलेलं असतं, ते आत्मसंरक्षणाकरता दिलेले असतात आणि दुसऱ्याच्या संरक्षणाकरता सुद्धा पिस्तूल असतात तुमच्याकडे. तुम्ही नळकांडा सोडला तर आपण हवेमध्ये गोळीबार का नाही केली? तेव्हाही दंगा थांबला असता, परंतु तुम्ही तसं केलं नाही, तुम्ही तो दंगा होऊ दिला. आणि या दंगेला कारणीभूत जेवढे आंदोलन करत आहेत तेवढेच या दंग्याला कारणीभूत पोलीस प्रशासन सुद्धा आहे, माझा तुमचा आरोप आहे. आणि आमची समाजवादी पक्षाच्या वतीने मागणी आहे की त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना पदावरून निलंबित करावे पोलीस प्रशासनाला, आणि ज्यांनी दंगल घडवून आणली अशा लोकांना सुद्धा अटक करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना सुद्धा देशद्रोहाच्या अंतर्गत त्यांना सजा व्हायला पाहिजे, ही समाजवादी पक्षाची मागणी आहे. फहीमचं घर तोडल्यानंतर त्याला का त्याचं फहीमचं घर तोडलं? त्याचा FIR मध्ये नाव नाही, तो गुन्हेगार नाही, त्याची अशी कुठली पार्श्वभूमी नाही. फक्त एवढी चूक आहे का की त्यांनी सांगितलं की हे दंगा भडकून राहिले, या दंग्यामध्ये तुम्ही तिथे तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, त्यांना अटक करून ठेवा, थोडा वेळ पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवा. आपण एरवी बघतो करत असतात, आपल्याला उचलून जातात पोलीस, घेऊन जातात, 2-3 तास थांबवून ठेवतात, नंतर सोडून देतात. तेवढ्या वेळपर्यंत ती दंगल शांत होत असते. हे पोलिसांनी केलं नाही, त्याचं घर तोडलं, हे मुसलमानावर अन्याय केल्यासारखं आहे. कारण तुम्ही व्हिडिओ क्लिप पाठवून समाज माध्यमावर त्या व्हिडिओ क्लिप पाठवून तुम्ही दंगा भडकवण्याचं, दुसऱ्या समाजाला चिडवण्याचं हेतू पुरस्कार काम या शासनाने केलेलं आहे. हे मुद्दाम करवलेली दंगल आहे असा आमचा समाजवादी पक्षाचा आरोप आहे.
आता काय करायला
तिसरी गोष्ट की आणि फहीमचं जे घर आहे ते त्याच्या आईच्या नावावर होतं, त्याच्या नावावर नाही. आता त्याच्या आईने कुठं जायचं आहे? तुम्ही बघितलं का तिथे गेल्यानंतर एक सुद्धा भिंत सुद्धा नाही ठेवली. ते बाजूच्या घराची भिंत होती दुसऱ्याची, ज्यांचं कधी घेणं देणं नाही त्या दुसऱ्याच्या घराची भिंत सुद्धा पाडून टाकली. हे काय प्रकार झाला? आणि आजपर्यंत महानगरपालिकेचे लोक काय डोळे बंद करून बसले असतात का की कोणाची बिल्डिंग लिगल आहे आणि कोणाची इलिगल आहे? हा दंगा झाला म्हणून समजलं, तेव्हापर्यंत महानगरपालिकेवाल्याला समजलं नाही का? माझा असा आरोप आहे की महानगरच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांना गुन्हा दाखल, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि शासनाने फहीमच्या आईला 50 लाख रुपये नुकसान भरपाई शासनाने तिला देण्यात आले. इरफान सगळ्यात मोठं जे नुकसान झालं ते पैसे देऊ नये, आम्ही भरून काढू शकत नाही. हा इरफान हा निरागस मुलगा हा इटारसीला जायला निघाला होता, मध्ये दंगल होती आणि त्या ऑटोवाल्याने त्याला तिथे उतरवून दिलं आणि तो पायी पायी तिथून निघायला लागला. परंतु एका विशिष्ट समुदायाने त्याची टोपी आणि दाढी पाहून त्याच्यावर मॉब लिंचिंग केलं. हा माझा आरोप आहे. त्याला मारून टाकलं. तो 6 दिवसांनी मरण पावला. त्याची मुलगी 10वीला आहे, त्याची बहीण एक परित्यक्त आहे, त्याची बहीण एक अविवाहित आहे, त्याच्याकडे कमाईचं दुसरं काही साधन नाही आहे. काय करावं त्यांनी? त्याची काय चूक होती? त्याला मारून टाकलं, काय चूक होती? याची जबाबदारी कोणी स्वीकारायची? म्हणून समाजवादी पक्षाची मागणी आहे की तिला, इरफानच्या पत्नीला सरकारने त्वरित नोकरी देण्यात यावी, त्यांना कुटुंब चालवण्याकरता 1 करोड रुपये देण्यात यावे. त्याचप्रमाणे त्याची मुलगी जी 10वीला आहे, आता 11वीला गेली, तिला खूप छान पर्सेंट मिळालेले आहे, 85% मार्क त्या पोरीला मिळाले. आणि इरफानची इच्छा होती की मी माझ्या मुलीला डॉक्टर बनवेल, हुशार मुलगी आहे. त्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च शासनाने, केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. आणि ह्या दंगलीमध्ये फक्त एका समुदायाला टार्गेट करण्यात आलेलं आहे. हे एका समुदायाला टार्गेट करू नये. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही कोणाला पकडू नका किंवा तुम्ही कारवाई करू नका, याच्यातलं आमचं म्हणणं नाही. जे दोषी आहे त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, परंतु तुम्ही एका बाजूने जर फक्त मुस्लिम लोकांना तसं केलं, एका समुदायाने हे प्रकरण घडवून आणलेलं आहे, हे जो दुसऱ्या मार्गाने या दंगलीला घेऊन जात आहे, हे होता कामा नये. समाजवादी पक्ष ते खपवून घेणार नाही, ही आमची मागणी आहे शासनाला. आणि जर त्यांना न्याय जर मिळाला नाही, फहीमला न्याय मिळाला नाही, आणि जे अपराधीच नाही या दंग्यामधले अशा काही मुलांना पण घेऊन गेलेले आहेत, त्यांना सुद्धा सरकारने सोडून देण्यात यावे, त्यांची शहानिशा करा, पण तो आहेच नाही कुठे, तर अशा लोकांचे आयुष्य विनाकारण बर्बाद करू नये. हे येणाऱ्या पिढीकरता चांगली गोष्ट नाही आहे देशाच्या दृष्टीनं. आणि आमचे मुख्यमंत्री बुलडोजर जे युपीची पद्धत या ठिकाणी वापरत असतील, तर माझं मुख्यमंत्र्याला सांगणं आहे की देवेंद्र भाऊ, हे काही उत्तर प्रदेश नाही, हा आमचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये बुलडोजर पद्धत खपवून घेतल्या जाणार नाही.
ताई, भाजपच्या काही नेत्यांचं असं म्हणणं होतं की ती चादर जाळली आहे, अशा प्रकारची घटना घडलीच नाही.
आपण सगळे पत्रकार बांधव आहे, सगळ्यांना क्लिप आल्या असेल, ते चादर जळताना दिसली, त्याच्यावर आया ते दिसून राहिले, ते खोटं सांगतात आहे, ते वाचवून राहिले. त्यांना दंगल घडवायची होतं. मला तर असं वाटून राहिलं की दंगल काय त्यांनी ते मोदी येणार होते म्हणून घडवली का काय, असा आरोप आहे माझा त्यांच्यावर.
मृतक इरफानच्या परिवाराला जसं की 1 करोड मिळाले नाही, पत्नीला नोकरी मिळाली नाही, मुलीला उच्च शिक्षण मिळाले नाही, तर आपण समाजवादी पार्टी पक्षातर्फे काय पुढील पाऊल काय राहणार?
की आम्ही पुढचं पाऊल घेऊ ना, आंदोलन करू, मागण्या करू, सरकारला वेठीस धरू, दंगे करणार नाही बाबा.
काय स्टँड?
आपण FIR केलाय का?
ताई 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 सरकारकडनं ताई ताई सरकारकडनं अशा पद्धतीचं बोलल्या जात आहे की एका विशिष्ट समाजानेच ही दंगल घडवलेली आहे.
तरी FIR केलाय का आपण?
चुकीची बाब आहे, चुकीची बाब आहे, चुकीची बाब याच्याकरता आहे की शिवजयंती कोणी केली? तुम्ही ते जाळल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक करायची, अटक तेही करायची, मी ते अटक करायचं म्हणत नाही, त्यांना जर थांबवून ठेवलं असतं, त्यांना जर समाजात परत दंगा करण्याकरता किंवा फिरण्याकरता सोडलं नसतं बाकी लोकांना, तरी लोक चिडले नसते ना. तुम्ही एका बाजूने त्याची चादर जाळवता, एका बाजूने तुम्ही फिरून राहिले उघड्या माथ्याने, म्हणजे काय दर्शवता की हमारा कोई कुछ नहीं कर सकता असं.
तुमच्या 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 पक्षाने FIR केला का पण याविरोधात? याचा FIR केला का? कुठे विरोध केला का तेव्हा?
कोणी
तुमच्या पक्षाने तुम्ही आता मागणी करत आहे CMला राजीनामा द्यायचा, तर तुम्ही याच्या आधी काहीतरी FIR केला का त्या लोकांच्या विरोधात?
नाही, आता आम्ही केलेलं नाही, आम्ही करू आता.
अच्छा, और आप समाजवादी पार्टी की तरफ से वो जो बच्ची के शिक्षण के लिए कुछ करेंगे समाजवादी पार्टी?
जी जी करेंगे हमारे
मैडम, 17 तारीख को ये जो दुर्घटना हुई है, इसके बाद में अब थोड़ा माहौल शांत हो रहा है, ऐसे में आप आकर फिर से प्रेस कॉन्फ्रेंस ले रही हैं, आपको लगता नहीं कि इसका विपरीत असर पड़ेगा?
सर आपको कहाँ
और 13 दिन तक मैडम कहाँ थी आप?
सर आपको कहाँ लगता?
आपको लगता नहीं कि मैडम शांति थोड़ी सी फैल रही आ गई है और फिर से आप इसको उठाने की कोशिश कर रहे
शांति हो गई है, उन्होंने क्लियर किया है, ऐसा कुछ नहीं हुआ है.
नहीं, हम उकसा नहीं रहे सर, हम क्यों रोज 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 पकड़ के लेके जा रहे पुलिस वाले, वो क्या है, वो
हैं? नहीं उठा रहे हैं ना, मुद्दा उठा रहे हैं ना फिर से। मैडम देखिए, आप
शांति है,
क्या है, ये बताइए मुझे.
जो जिस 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 विस्तार से आप बोल रही हैं
वो दिन के पहले भी
कल नागपुर में मोदी जी आ रहे हैं, इस वजह से क्या आप आज यहाँ प्रेस कॉन्फ्रेंस ले रही हैं?
नहीं मैडम, ऐसी बात नहीं है, हम बहुत पहले लेना चाहती थी, लेकिन मैं यहाँ नहीं थी इसके वजह से।
मैडम, आपको कहीं से आदेश मिला है, कहीं से आपको बोला गया है कि प्रेस कॉन्फ्रेंस लो, प्रेस में जाओ, कहीं से बोला गया है आपको, आपकी पार्टी की तरफ से, राज्य की तरफ से, या जो मुख्य है आपके अखिलेश जी?
क्योंकि अभी हर तरफ शांति है।
नहीं नहीं सर, मैं सक्षम हूँ.
मैडम कहाँ थी मैडम आप फिर 13 दिन तक से?
मैं बाहर गाँव थी, मैं यहाँ नहीं थी. हमारा एक आंदोलन आपने
आपको लगता नहीं कि समाज में थोड़ी सी शांति फैली है?
देखा होगा कि हम चौदार तड़ा का जो आंदोलन था वहाँ हम लोग गए थे. अब आसिम आजमी साहब भी वहाँ गए थे, कार्यक्रम थे, उस कार्यक्रम में हम लोग बहुत बिजी थे.
ताई, ह्या या प्रकरणामध्ये तुम्हाला असं वाटतंय का की गृहमंत्री अपयशी ठरलेत हे सगळं प्रकरण हाताळताना?
मॅडम तुम्ही म्हटलं.
हो, 100% अपयशी आहेत. त्यांच्या गृहस्थांचा दंगल आहे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. त्यांनी माझं म्हणणं त्यांना वारंवार हेच आहे की आम्हाला खूप अभिमान होता, मी दुसऱ्या पक्षाची असून सुद्धा मला त्यांच्याबद्दल खूप अभिमान होता की माझ्या नागपूरचा माणूस मुख्यमंत्री आहे. आणि आजपर्यंत त्याची छबी आम्ही अशीच बघितली होती की ते सर्व धर्माला घेऊन चालतात, परंतु आता माझ्या मनामध्ये ती छबी त्यांची राहिलेली नाही, अजिबात नाही राहिलेली.
मॅडम, तुम्ही म्हटलं की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, म्हणजेच इथली नागपूरची इंटेलिजन्स आहे, SB असेल, हे अपयशी ठरली आणि ठरवून जो व्यक्ती महाराष्ट्राला सांभाळतो तो व्यक्ती अपयशी म्हणजेच कमकुवत झाला म्हणून त्याचा राजीनामा तुम्ही मागता असं तुमचं मत आहे का?
हो, जो आपलं घर नाही सांभाळू शकत तर का देश सांभाळणार आहे? बोलल्याने चालत नसतं.
तर आता हे घटनाक्रम आता घडला आहे, आता पुढचं काय समाजवादी पक्षातर्फे काय आता पाऊल राहणार आहे?
समाजवादी पक्षाने मागण्या केलेल्या आहेत किंवा त्या मुलींची शिक्षणाची जबाबदारी घ्या, त्या बाईला उदरनिर्वाहाचं साधन करून द्या, त्याच्या त्याला जे हे केले आहेत, जे घर तोडलं त्याला पैसे द्या, ह्या सगळ्या ज्या मागण्या आहेत ह्या शासनाने पूर्ण करायला पाहिजे, त्यांचं कर्तव्य आहे.
राजीनामा दिला तुम्ही राजीनामा नाही द्यायला पाहिजे, मागणी करा. आता हे राजीनामा दिल्यावर नाही होणार ना शक्य. ते आहे तर होईल सगळं. हे आहे सीएम म्हणून सगळं होईल, पण राजीनामा दिल्यावर कोण करणार आहे त्यांचं? तुम्ही राजीनाम्याची मागणी केली
दुसरा मुख्यमंत्री येईल ना,
ठीक आहे
कोणाचा?
चालत नाही राज्य, चालत
ताई, समजला विषय.
जाने दीजिए सब, चलिए मैडम सब जाने दीजिए।
राज्य चालत नाही का? एक
मुझे एक बात बताइए, आप सीधे सीधे आरोप लगा रही हैं कि गृह मंत्री ने इस्तीफा देना चाहिए, मुख्यमंत्री भी वही है, यानी वो सक्षम नहीं है संभालने के लिए, दंगे हो गए, ये सब बातें हो गई।
नहीं है जी.
अभी आप यहाँ पर प्रेस कॉन्फ्रेंस ले रही हैं, आपने इतने दिन तक कुछ नहीं बोला। यदि आपके इस प्रेस कॉन्फ्रेंस के बाद में इस शहर में कुछ कम ज़्यादा होता है तो फिर दूसरे आरोप लगाएंगे कि मुख्यमंत्री और गृह मंत्री सो रहे थे क्या?
कैसे होगा सर, कैसे होगा बताइए, कैसे होगा, कैसे होगा, कैसा होगा बताइए?
कैसे नहीं होगा बताइए आप, कैसे नहीं होगा बताइए, नहीं कैसे नहीं होगा बताइए।
नहीं, आप बताइए ना कैसे होगा।
अरे आप भड़काने का काम कर रही हैं, शांति फैली है शहर में।
आप हम कहाँ भड़का रहे? हमने ऐसे कोई वक्तव्य ही नहीं करे कि जो भड़क जाए. क्या जायज मांग नहीं है उनकी? उनकी जायज मांग नहीं.
ये इसमें मैडम, इसमें सुनिए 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 सुनिए, आप
वो निरपराध बच्चा इरफान जो सड़क से जा रहा था उसको मारे, वो जायज मांग नहीं है.
मॅडम, पण कोणी मारलं हे तुम्हाला माहित आहे का त्याच्याबद्दल की कोणी मारलं?
कुछ नया बोलिए ना। ये बातें सब बोल रहे हैं, ये बातें सब बोल चुके हैं, कुछ नया बोलिए आप।
तो पुलिस प्रशासन काय के लिए है
ये बातें सब
पोलीस
भाई?
हो चुकी है मैडम, कुछ नया बोलिए, ये सब हो चुका है,
प्रशासन 23 कर्मचारी, मोठे अधिकारी भरती होते त्या परेडमध्ये, मारणार कोण होतं तिथे?
गृह खातं साहेब, गृह खातं
ये सारी मांगे लोग।
नाही, गृह खातं होतं, पण गृहमंत्री ते इथे येणार नव्हतं ना त्याच्यामध्ये.
खातं होतं ना, खातं होतं.
म्हणजे तुम्ही सर्व पोलिसांवरती आरोप लावला की पोलिसांनी हा दंगल घडवलेली आहे म्हणून.
तुमच्या तुमच्या मोहल्ल्यातली मला हे सांगा, तुमच्या मोहल्ल्यातली दंगल होऊन राहिली, तुम्हाला माहित नाही राहत की कोण पोरं तिथे आहे? तुम्ही तुमच्या मोहल्ल्यापुरतं तरी तुम्ही बोलू नाही शकत का?
नाही, मोहल्ला पुरता.
मी माझ्या मोहल्ल्यामध्ये दंगल होत असेल तर मी आवाज देईल इथून, मी म्हणेन थांबवा रे ती दंगल, मी सांगते.
आजच्या पेपरला आलेला आहे, बांगलादेशी लोक पळून गेले, त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे? आजच्या लोकमतला तुम्ही वाचलं का, बांगलादेशी लोक पळून गेले?
कुठून गेले
हा, आजच्या लोकमतला आहे.
सर? मी नाही वाचली
काय गोष्ट करता, एवढा मोठा
अरे, लोकशाही आहे,
मी
काय
ते बाजू मांडू शकता तुम्ही, एकदम संरक्षण नको देता.
नाही वाचली सर, मी वाचली नाही. माझा तो विषय नाही आहे.
तो विषय नाही आहे.
तुमचं नाव आणि परिचय सांगा, कोणत्या
मायाताई चौरे, समाजवादी पक्षाच्या महाराष्ट्राच्या महिला, मायाताई चौरे, समाजवादी पक्षाच्या महाराष्ट्राच्या महिला प्रदेश अध्यक्ष.
माईकमध्ये आवाज. पण आम्ही जो लेटर हेड जो दिला समाजवादी पार्टी महिला सभा म्हणून आहे, मग हा कोणता लेटर हेड?
हा, महिला सभा. हाच आहे ना, तोच आहे ना.
हे समाजवादी पार्टीचा तर फक्त समाजवादी पार्टी असतो. समाजवादी पार्टी फक्त समाजवादी पार्टी असतो. याच्यावर तर समाजवादी पार्टी महिला सभा म्हणून आहे. हा दुसरा लेटर आहे.
महिला सभा मॅडम, एक समाजवादी पक्षामध्ये महिला सभा एक सेल असते. वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळे सेल असतात.
तर सेल असतात, पण असा लेटर हेड नसतो त्याचा.
जसे असाच असतो मॅडम, आम्ही असंच छापतो, आजपर्यंत असेच छापले
या तिले
मग याच्यावर तुमचा रजिस्ट्रेशन
गेलेले आहे.
सांगून छापत जा कोणतं पत्र उतर.
नंबरही नाही आहे.
आहेत ना नंबर.
रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे.
रजिस्ट्रेशन नंबर कशाला राहील? ते तर तिकडे राहतील ना, आम्ही कशाला टाकू रजिस्ट्रेशन नंबर?
अरे, त्या कामठीच्या माजी नगराध्यक्ष आलेल्या
लेटर हेड
बाबा मॅडम, काय तुम्ही काय बोलता?
आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. काय गोष्टी समजा, काय
काय कोणताही प्रश्न काही
तुम्ही सगळ्या राजकीय पक्षाचे लेटर पॅड मॅडम तपासून पहा, असेच
उसको कुछ तो छपा करो बाबा उसको.
काही प्रश्न विचार.
असतात. पक्ष येतो, काही संस्था नाही आहे, हे पक्ष आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यांना मांडू नाही जमलं तर तुम्ही बोलून राहिले.
काय बोलू तर द्या त्यांना.
ते ज्ञान वाटत तिथं वाटत ज्ञान.
मग हुशार, मोठे हुशार आहेत त्या.
हो, हो ना, त्यांना प्रश्न मांडू नाही देत.
या दिवसांनी आल्यानंतर
दाखवते हुशारकी लोकांना.
ठीक आहे ना ताई, तुमचा विषय समजला ना? ठीक आहे, ठीक आहे, विषय.
Thank you sir, thank you. फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की अन्यायग्रस्तांना न्याय मिळावा आणि परत आमच्या शहरामध्ये अशी दंगल परत कधीच होऊ नये अशी ईश्वराला आम्ही प्रार्थना.
हो, हेच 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 अपेक्षित आहे. तो पहिले एकदम राजी.